नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. बाकी कामं करून झालेली आहेत, आता पोछा वगैरे मारायचा आहे. घरात प्रसन्न वातावरण राहण्यासाठी तुम्ही दररोज पोछ्याच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद आणि मीठ टाकायचं, म्हणजे घरात अगदी पॉझिटिव्हिटी राहते. आज आपण घरात कशी पॉझिटिव्हिटी राहील आणि घरात प्रसन्न वातावरण सकाळी आणि संध्याकाळी कशा प्रकारे ठेवायचं हे मी आज सांगत आहे तुम्हाला. तुम्ही सगळेही अशाच प्रकारे करत असाल तर आजची देवपूजा माझी अशा प्रकारे झालेली आहे. तर हे मी तुम्हाला संडेचं रुटीन दाखवत आहे. तर अशा प्रकारे सगळी तयारी वगैरे झाली, पोछा वगैरे मारला पलकने, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून झाली, रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे देवापुढे. तर हा छोटासा छान असा देवारा आहे. देवपूजा वगैरे केली, दिवा लावला की अगदी प्रसन्न असं वातावरण वाटतं आपल्याला. तर ही कामे झाल्यावर नेहमी दर शुक्रवारी मी तुम्हाला सांगत आहे की हळदीचं लेपन वगैरे करत जा. आणि आता गुरुवार होते मार्गशीर्षचे, तर त्या दिवसाचाच मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे की हळदीचं लेपन करताना. पण मी दर शुक्रवारी हे हळदीचं लेपन करत असते. गुरुवारी आता मार्गशीर्ष महिन्यात मी दर गुरुवारी करत होती, पण आता हे नेहमीप्रमाणे दर शुक्रवारी करत राहील. आणि दरवाजावर हळदीचं आणि कुंकवाचं स्वास्तिक काढावं, म्हणजे घरात अगदी प्रसन्न वातावरण आणि लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. त्याच्यानंतर घरातली सगळी कामे वगैरे मी आता करून घेत आहे. सकाळचे कामं आपले, चहा वगैरे झाला, नाश्ता झाला, तर त्याची भांडी निघाली होती आणि थोडी थोडी भांडी वगैरे अशी प्रकारे निघत राहते, तर ते मी धुवतच असते. तर किचन वट्ट्यावर चहाची भांडी वगैरे निघाली होती, ते किचन वट्टा वगैरे अशा प्रकारे क्लीन करून घेते. म्हणजे घरातली कामे पूर्ण पसारा न ठेवतात वेळेच्या वेळी कामं केले ना तर अगदी छान, आणि आपल्यालाही तेवढंच पसारा आपल्या नंतर आवरण्याचा कंटाळा वगैरे येत नाही, तेवढेच कामं आपले लवकर आवरले जातात. आणि सगळे कामं अशा प्रकारे टाईम टू टाईम केले ना तर सगळे कामं अगदी परफेक्ट आणि वेळेवर होतात. म्हणजे आपल्याला कोणतंही एक्स्ट्रा काम करायचं असेल तर त्याच्यासाठी थोडाफार असा टाईम भेटत राहतो. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून ठेवले होते, त्यांचं पाणी वगैरे निघलं. मग त्याच्यानंतर कपडे आता मी इथे वाळत वगैरे घालून घेत आहे.
तर कपड्यांचं पाणी वगैरे निघलं, मग ते आता इथे दोरीवर वाळत वगैरे टाकून घेत आहे. कपडे वगैरे टाकण्यासाठी ग्रिलला असं खाली थोडंफार असं हे तिथे दोरी वगैरे बांधली आणि अशा व्यवस्थित हँगरमध्ये कपडे जास्त असले की मग काही कपडे हँगरमध्ये लावून वर टांगले की छान असे वाळतात ते. आणि व्हाईट वगैरे कलरचे कपडे अशा प्रकारे वेगळे वेगळे धुतले होते, ते आता मी इथे टाकून घेत आहे.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला सुरुवात करूया. मग अशी सुरुवात झालेली आहे, सकाळची कामं वगैरे सगळी करून झालेली आहेत. तर आता पुढे सगळं आवरायला घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर चला बघूया पुढे काय काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ डेली माझे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पुढचे काय कामं होतात ते तुमच्यासोबत. आता भांडे वगैरे घासून झालेले आहेत, ते मी सगळे लावून घेते. हे बघा, इथं भांडे वगैरे घासून ठेवली होती. सकाळचे आपले सगळ्या गृहिणींचे सेमच कामे असतात, तुम्ही आणि मी काही वेगळे नाही आहे. सगळे आपल्याला सकाळी उठून सगळे जे कामं करावे लागतात तेच मी करत असते. तर चला, पण जे माझ्या लाईफमध्ये होतं, जे कामं करते हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघूया पुढे काय काय होतं. तर चला.
तर चला, बघितलंच तुम्ही सकाळची अशी सगळी कामं होती. मग त्याच्यानंतर दुपारचे जे थोडेफार असे भांडे होते ते सगळे आवरून घेतले आणि मग आता ते सगळे लावून घेत आहे मी इथे. आवरून वगैरे झालं की लगेच भांडे थोडंफार पाणी त्यांचं निघालं आणि थोडीफार सुकली की नंतर भांडे मी स्टँडवर अशा प्रकारे लावून घेत असते. मग आपल्याला आता संध्याकाळ होणार आहे, तर संध्याकाळचं मी डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता दुपारचं रुटीन माझं इथपर्यंतच आहे. दुपारी आता थोडंफार असं व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचं, मग या कामाला थोडाफार टाईम द्यावा लागतो दुपारच्या टायमाला. तर आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ होण्याच्या आधी, चारी संध्याकाळ आपण म्हणतो ना, दिवे लागणीच्या टायमाच्या आधी 6-6:30ला तुम्ही अगदी घरात पूर्ण झाडू वगैरे मारायचा असेल तर तो मारून घ्यायचा. 6च्या आधीच मारला तरीही चालतो, कारण संध्याकाळ झाली की झाडू वगैरे मारायचा नसतो, कारण त्याच्याने लक्ष्मी येण्याचा टाईम असतो आणि लक्ष्मीला आपण झाडू मारताना वगैरे दिसलं की असे जुन्यापासून सांगत आलेले आहेत, तर ते नियम आपण पाळले गेले पाहिजे. जुन्या काळातही सगळेजण ह्या प्रकारे सगळे नियम अशा प्रकारे पाळत असतात. तर संध्याकाळी अंधार होण्याच्या आधी सगळं घर झाडून वगैरे घ्यायचं, स्वच्छ करायचं, घरामध्ये छान असं प्रसन्न वातावरण करायचं आणि छान असे सुगंध लावा तुम्ही, धूप वगैरे लावा किंवा मग होमचा आता परफ्यूम भेटतात तोही तुम्ही घरामध्ये टाकला ना तरीही चालतो. आणि छान अशी धूप लावायची. त्याच्यानंतर आता संध्याकाळ झाली आहे, 7 वाजता मी बरोबर दिवा वगैरे लावते देवाजवळ. मग त्याच्यानंतर संध्याकाळचे जे आपल्याला वाचायचे आहे, जी सेवा करायची असते ती संध्याकाळी मी करून घेते. सकाळी तर काही जमत नाही करायला, पण जसं जमेल त्यानुसार मी संध्याकाळीच करत असते. नेहमी माझं आधीपासून आहे ठरलेलं, सकाळी खूप बिझी टाईम असतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळीच सगळ्या सेवा मी करून घेते. आणि स्वामींचे जे स्वामीचरित्र अध्याय असते ते मी गुरुवारी फक्त वाचत असते. 21च्या 21 सगळं पूर्ण वाचून घेते गुरुवारीच, रोज काही जमत नाही वाचायला. तर त्याच्यानंतर संध्याकाळी आता देवाजवळ दिवा वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर धूप लावते, मग अगरबत्ती वगैरे लावून घेईल. मग त्याच्यानंतर संध्याकाळची काय काय सेवा करावी, तर शनिवार असला तर तुम्ही कालभैरवाष्टक हे डेलीच वाचा. तुम्हाला डेली जमत नसेल तर तुम्ही फक्त शनिवारी वाचायचं, कालभैरवाष्टक वाचायचं. त्याच्यानंतर श्रीसुक्तम वाचून घ्यायचं आहे तुम्हाला, श्रीसुक्तम वाचायचं. त्याच्यानंतर तुम्ही रोज जर स्वामीचरित्रामधले अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर रोज 3 अध्याय वाचायचे. आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जप आहे तो आपल्याला 11 माळी जप करायचा असतो. तर ह्या प्रकारे माझं रुटीन असतं. मी केंद्रामध्ये जाते पण कधीतरी, पण आता जास्त काही जायला जमत नाही, पण घरीच आपण ह्या प्रकारे जरी सेवा केली ना, तुम्ही केंद्रात न जाता तरीही चालतं. आणि रोज संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे झालीच पाहिजे घरामध्ये. देवाजवळ दिवा लावला की बघा तुम्ही सगळं वातावरण अगदी छान असं बदलून जातं आणि मस्त असं प्रसन्न वाटतं. धूप लावा, अगरबत्ती लावा आणि देवाची आरती वगैरे करा. कुलदेवतेची सेवा तर ही झालीच पाहिजे. कुलदेवतेची आरती वगैरे म्हणायची, गणपतीची आरती म्हणायची. अशा प्रकारे सकाळी तर देवपूजा वगैरे होऊनच जाते. सतीश ते सकाळी देवपूजा वगैरे करून घेता, मग त्याच्यानंतर तुळशीची पूजा वगैरे असते. पण संध्याकाळची मी अशा प्रकारे सगळी पूजा वगैरे करत असते. आणि माझी जी काही सेवा असेल जेव्हा जमतं, म्हणजे डेली करतेच मी, कधीतरी असा दिवस येतो की ज्या दिवशी नाही करत आणि मग कर्पूर होम करायचा असतो आपल्याला. पण हा कर्पूर होम तुम्ही पौर्णिमापासून किंवा मग अमावस्येपासून स्टार्ट करायचा आहे. नारळ घ्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यावर कपूर, आपण भीमसेनी कपूर आहे माझ्याकडे, तर त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 9 तुकडे करायचे. ते 9 तुकडे करून एक एक तुकडा आपण नारळावर ठेवायचा आहे. शेंडी आपल्याकडे करायची आणि असा पकडायचा आणि त्याच्यावर एक एक कपूर लावायचा. एक कपूर पूर्ण थोडा संपतो न त्याच्यानंतरच दुसरा लावायचा आहे त्याच्यावरच. तर असे 9 कपूर जाळायचे आणि जोपर्यंत पूर्ण 9 कपूरचं हवन आपलं होत नाही, कर्पूर हवन, तोपर्यंत तुम्हाला कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवतेचं नामस्मरण नसेल तुम्हाला करायचं तर तुम्ही श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकता. अगदी घरामध्ये छान अशी पॉझिटिव्हिटी येते, कारण नकारात्मक दूर करते. भीमसेनी जो कपूर आहे किंवा तुमचा कोणताही असला तो सुद्धा घरात पॉझिटिव्हिटी आणतं आणि नकारात्मक कमी कमी करत असतं. तर अशा प्रकारे तुम्ही कर्पूर होम दर अमावस्येला किंवा पौर्णिमेपासून तुम्ही सुरू करू शकता. आणि कधी तुमच्या नारळाला जर तडा वगैरे गेला तर तो नारळ आपण ठेवून द्यायचा आहे कुठेतरी, नाही तर मग तुमच्या जवळपास नदी तलाव असेल तिथे प्रवाहित करायचा, नाही तर मग तुम्ही तो झाडांमध्ये कुठेही ज्याचा जिथे पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तो ठेवू शकता. तर ह्या पद्धतीने मी रोज करत असते हे कर्पूर हवन. पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुम्ही तो नारळ चेंज करू शकता किंवा मग बदलू शकता. तर हा नित्यसेवेचं माझ्याकडे पुस्तक आहे, तर त्याच्यातले तुम्हाला जे श्लोक वाचायचे, जेव्हा वाचायचं, याच्यात तुम्हाला सगळं भेटतं. व्यंकटेश स्तोत्र आहे, पण माझं डेलीचे हे व्यंकटेश स्तोत्र, मग श्रीसुक्तम, मग कालभैरवाष्टक. सगळ्यात पहिले कालभैरवाष्टक मी वाचून घेत असते. कालभैरवाष्टक घरात वाचणं अगदी शुभ असतं आणि चांगलं असतं. तुम्हाला रोज जमत नसेल तर तुम्ही शनिवारी तरी ते वाचू शकता. मग स्वामींच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर मी आधी तुम्हाला सांगितलंच त्याच पद्धतीने श्रीसुक्तम म्हणायचं. मग अशा प्रकारे सगळं मी वाचून घेते. रोज संध्याकाळी जर अशा पद्धतीने आपण सगळं ठेवलं आणि मग बाहेर आता मी इथे दिवा वगैरे पण लावून आलेली आहे दरवाजामध्ये. रोज दिवा लावायचा आहे तुम्हाला संध्याकाळी. त्याच्यानंतर तुळशीमध्ये सुद्धा लावायचा आहे. तुळशीची पूजा वगैरे करायची, तिच्यात दिवा लावायचा रोज संध्याकाळी आणि अगरबत्ती वगैरे लावायची. तर या पद्धतीने जर केलं ना तर घरातलं वातावरण अगदी छान आणि प्रसन्न राहतं. चारी संध्याकाळी थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवून दारामध्ये दिवा लावायचा, लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. तर अशा पद्धतीने आपल्या घरात लक्ष्मी नांदत असते. तुम्ही तर या पद्धतीने सगळी नित्यसेवेमधल्या अशा प्रकारे मी नित्यसेवा वगैरे करून घ्यायची आहे तुम्हाला. तुम्ही जे वाचत असाल, असं नाही की नित्यसेवाच, मग तुम्ही ज्या देवाचं करत असाल त्या देवाचं आणि कुलदेवतेची सेवा, तिची आरती वगैरे संध्याकाळच्या टायमाला अशा पद्धतीने सगळं हे झालंच पाहिजे. तर अशा पद्धतीने जर केलं ना तर संध्याकाळी किंवा सकाळचं वातावरण असं प्रसन्न ठेवलं तर आपल्या तर अशा पद्धतीने करायचं आहे. असं मनात कधीच ठेवायचं नाही की आपल्याकडे काय आहे तर आपण रोज इतकी पूजा वगैरे करावी, तर नाही. त्याच्याने आपल्याला अगदी पॉझिटिव्हिटी भेटते. पॉझिटिव्हिटी भेटली म्हणजे मन आपलं अगदी प्रसन्न राहतं आणि सगळ्या गोष्टीला करण्यासाठी स्फूर्ती मिळते आणि छान असं वातावरण असतं घरातलं. तर नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. त्याच्यानंतर आज अगदी मस्त अशी चमचमीत तुम्हाला मी इथे भाजी दाखवणार आहे, जी तुम्ही अगदी पुरीसोबत किंवा मग फुलक्यांसोबत वगैरे खाऊ शकता. कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिऱ्याची वगैरे फोडणी द्यायची आहे तुम्हाला. बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे, तो तेलामध्ये छान परतून घेतला. त्याच्यानंतर 2 तेजपान टाकले, टोमॅटोसुद्धा अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत 2, ते सुद्धा छान मॅश होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतले.
त्याच्यानंतर अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 ते 1.5 चमचा इथे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा इथे धणा पावडर टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि छान परतून घ्यायचा आहे तो मसाला आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर अगदी मस्त असा मसाला परतून घेतला आणि पाणी टाकून छान त्याला तरी येऊ द्यायची आहे. हे बघा अगदी मस्त असे तेल सुटलेलं आहे वर. आणि वाटाणे घेतलेले आहेत, फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत मी इथे, तर ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला इथे त्याच्याच मसाल्यामध्ये. थोडा वेळ होऊ द्यायचे 2 मिनटं. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी वगैरे टाकायचं आहे. चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि इतकंच पाणी टाकल्यावर त्याला 2 ते 3 मिनटापर्यंत आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहेत. फ्रेश वाटाणे घेतले आहेत म्हणजे त्यांना शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. त्याच्यानंतर बॉईल पोटॅटो घेतले आणि म्हणजे बटाटे, तर ते मी इथे बॉईल करून घेतलेले आहेत आणि हाताने असे चुरून टाकायचे आहे तुम्हाला, कट करून नाही टाकायचे. हाताने चुरून टाकले ना त्याची टेस्ट इतकी छान येते. आणि तेजपान वगैरे टाकलं होतं, अगदी मस्त अशी चविष्ट भाजी लागते. याच्यात थोडीशी मसाल्यांमध्ये बरोबर तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर वगैरे सुद्धा टाकायची आहे. आमचूर पावडर वगैरे टाकले ना त्याच्यानंतर छान उकळू द्यायचं आहे. तर आपण चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे वरून टाकलेली आहे. छान भाजी हे बघा घट्ट अशी झालेली आहे, जास्त पातळ पण नाही करायची. अगदी छान तुम्ही गरमागरम पुरीसोबत किंवा मग फुलक्यांसोबत वगैरे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने दिवस ठेवला तर नक्कीच तुमच्या घरात सगळं प्रसन्न असं वातावरण राहणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्कीच.